राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज आहे संडे म्हणजे रविवार आणि रविवार असल्या कारणामुळे शनिवारी जे कॉर्पोरेट जगातली लोकं असतात ते थोडासा एन्जॉय करायचं वगैरे बघतात आणि रविवारी दिवसभर आराम करून सोमवारी परत त्यांच्या दैनंदिन आयुष्यासाठी जे काही काम करायचे ते काम करायला जातात. असाच काम करण्यासाठी किंवा एन्जॉय करणारा शनिवार बऱ्याच जणांच्या आयुष्यातला अडथळा ठर ठरलेला आहे. ते म्हणजे झालं असं की पुण्यामध्ये eknath Khadse जे राष्ट्रवादीचे प्रमुख नेते आहेत, भाजपचे माजी मोठे नेते आहेत ते, आणि एकनाथ खडसेंचे जावई आणि rohini khadase यांचे मिस्टर rohini khadase या देखील महिला प्रदेश अध्यक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या, आणि यांचे मिस्टर एका rave party मध्ये त्यांना रेड हँड पकडलेले आणि त्यांच्यावरती आता गुन्हा देखील झालेला आहे, अटक करण्यात आलेली आहे.
ये ना. डायरेक्ट गाडीत बसायचं बाबा. त्याला सोडूनच देऊ आता, काय विषय संपला. गाडी चालू करू, चालू करू, गाडी चालू करून पुढे जाऊ दे. आणि चल चल चल, एक जण बस, गाडी कोण चालवणार?
ह्या सगळ्या प्रकरणावरती आपण या विषयावरती बोलणार आहोत. व्हिडिओ सुरुवात करण्या अगोदर आपल्या सर्वांना एक हात जोडून कळकळीची विनंती आहे. मी कम्युनिटी पोस्टमध्ये पण ती गोष्ट टाकली होती. मी सध्या आर्थिक संकटातून जात असल्यामुळे मी एक पोस्ट डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे. माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे, ती पोस्ट नक्की डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन वाचा आणि तुमच्या शक्तीनुसार जे काही तुम्हाला शक्य असेल तितकी आर्थिक मदत मला करायचा प्रयत्न करा. हात जोडून मी माझ्या परिवारातली लोकं आहेत म्हणून मी तुम्हाला सर्वांना विनंती करतोय. आता विषयावरती येऊया. पुण्यामध्ये शनिवारी मध्यरात्री या म्हणजे रविवारी मध्यरात्री एक rave party चं आयोजन करण्यात आलं होतं आणि ही rave party रात्री उशिरा सुरू झाली आणि उशिरापर्यंत संपत आली होती. आता पुण्यामधल्या एका उच्चभ्रू एरियामध्ये या rave party चं आयोजन केल्यामुळे पोलिसांना ऑलरेडी माहिती असतेच की आपल्या परिसरामध्ये कुठं काय घडणार आहे ते. rave party होऊ दिली. होऊ दिल्यानंतर ज्या वेळेला त्यांना समजलं की यामध्ये एका राजकीय नेत्याचा संबंधित एक व्यक्ती आहे ज्यांनी ह्या सगळ्या प्रकरणाला अरेंज केले म्हणा किंवा तो तिकडे सामील झालेला आहे त्या पार्टीमध्ये, त्याच्यानंतर पोलीस अचानक जागे झाले. त्यांना खरं तर त्यांची चौकशी करणं गरजेचं आहे की त्यांना कुणाचा फोन गेला, त्यांनी कुणाला फोन केला, कोणाच्या सांगण्यावरनं त्या एकनाथ खडसेंच्या जावयाला अटक केली. आता rave party काय म्हणजे हे पहिलं समजून घेऊया, म्हणजे तुम्हाला नक्की कळेल की rave party म्हणजे नक्की काय असतं, कारण ह्या rave party या शब्दाचा पुढे भरपूर वेळा त्याचा उच्चार होणार आहे. rave party म्हणजे सामान्यतः जे पबमध्ये, क्ला क्लबमध्ये, डान्स क्लब वगैरे असतात, अशामध्ये जी तरुण पोरं जातात आणि एन्जॉय करतात, ड्र ड्रिंक करतात, डान्स करतात, डी जेवरती वगैरे सगळ्या गोष्टी चालतात, ह्या क्लबमध्ये चालतात.
rave party म्हणजे उच्चभ्रू सोसायटीतली जी काही लोकं असतात, जे क्लबमध्ये जायचं नसतं त्यांना, सिक्युरिटीमुळे जायचं नसेल म्हणा, काही अजून काय त्यांची कारणं असतील, हे लोकं काय करतात, एक एक मोठी जागा तयार शोधतात जी इन हाऊस असेल आणि त्या जागेवरती अशा पार्ट्यांचं आयोजन करतात. आणि अशा पार्ट्यांचं आयोजन केल्यानंतर मग तिथंही ड्रिंक होते, डा डान्स सगळा होतो, डी जे चालतो, मोठमोठे साऊंड लावले जातात आणि या सगळ्या गोष्टी करतात, त्याला rave party बोलतात. परंतु ही rave party बदनाम काय आणि याच्याकडे नकारात्मक दृष्टीने का बघितलं जातं तेही समजून घ्या. या रेव पार्टीमध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये जे की आजकाल क्लबमध्ये आणि डान्स क्लब जे असतात हे छोटे छोटे पुणे मुंबई शहरामध्ये, अशा क्लबमध्ये देखील या गोष्टी कॉमन आहेत. गांजा, ड्रग्स हे सगळ्या गोष्टी मिळतात. याच गोष्टी ह्या अशा रेव पार्ट्यांमध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये सेल झाले, विक सेल आणि विक्री या दोन्ही गोष्टी होतात. आणि ते जे मोठ्या लो घरची लोकं आहेत, म्हणजे खानदानी पैसेवाली लोकं, हे लोकं हे कन्झ्युम करतात, यूज करतात. आता ह्या सगळ्या गोष्टी पोलिसांना माहीत नाहीत का? असं तर अजिबात नाही. आता हे rave party इलिगल आहेत का लिगल आहेत? rave party भारतामध्ये लिगल नाही आहेत, त्या इलिगल आहेत, कारण त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ड्रग्स आणि गांजा वगैरे विक्री आणि त्यांचं साठवणूक वगैरे मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते. म्हणून ह्या गोष्टींना एक कायदा आहे, त्या कायद्यानुसार मला वाटतं N P N D P S असा काहीतरी कायदा आहे तो, narcotic drugs and psychotropic substance असं नावाचा एक एकोणीसशे पंच्याऐंशी सालचा एक कायदा आहे. या कायद्याअंतर्गत म्हणजे बंद आहे ह्या सगळ्या गोष्टी. आता एवढं सगळं असताना एवढ्या मोठ्या उच्चभ्रू सोसायटीमध्ये अशा मोठ्या पार्टीचं आयोजन करत आहेत, जे पोलिसांचे खबरी असतात, पोलीस असतात, ह्याला सगळ्यांना माहिती असतात अशा गोष्टी आणि ह्या सर्रास होतात. या गोष्टींसाठी पोलीस स्टेशनला प्रत्येकी पैसे दिले जातात की तुम्ही इकडे येऊ नका, आमच्याकडे दुर्लक्ष करा आणि हे तुमचे पैसे घ्या आणि तुम्ही शांत राहा त्या रात्रीपुरतं. आता या पार्टीमध्ये या पार्टी करणाऱ्यांनी त्या पोलिसांना पैसे दिले की नाही हे माहीत नाही, परंतु का आरोप त्या व्यक्तीला अटक केले जे rohini khadase यांचे पती आहेत, eknath Khadse यांनी हनी ट्रॅपचा विषय बाहेर काढला होता. आणि आता तुम्हाला ही गोष्ट समजून घ्यावी लागेल आणि याची गांभीर्यता किती लक्षात घ्यावी लागेल की बाबा नो, hony trap हा विषय इतका गंभीर आहे की या हनी ट्रॅपमधून बाहेर पडण्यासाठी girish mahajan यांचं मंत्रिपद देखील आता सोमवारी उद्या मंत्री उद्या नवीन एक मंत्र्यांची यादी समोर येऊ शकते. कुठल्या कुठले मंत्री जे पहिले मंत्री आहेत त्यांचं मंत्रिपद जाऊन नवीन मंत्र्या मंत्र्यांना संधी दिली जाऊ शकते. यामध्ये girish mahajan यांचं देखील नाव आहे, का तर ते hony trap ह्या विषयामध्ये अडकलेत म्हणून. म्हणजे तुम्ही विचार करा, इतक्या दिवसापासून आपण धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागत होतो, कारण त्यांच्यावरती बऱ्याच गोष्टी भ्रष्टाचाराचे आरोप होते, संतोष देशमुखांच्या मर्डरचे आरोप होते, वाल्मिक म्हणजे वाल्मिक कराडला सांभाळल्याचे आरोप होते वगैरे सगळ्या गोष्टी. इतके बोंबलल्यानंतर आपण धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला. ह्या शेतकरी जो कृषी मंत्री आहे माणिकराव कोकाटे, फोकाटे की कोकाटे, या कोकाटेचा राजीनामा मागून मागून आपल्या तोंडाला फेस आला की बाबा ह्या शेतकऱ्यांचा वाईट विचार करणारा व्यक्ती, हा शेतकऱ्यांबद्दल चांगला विचार व्यक्त करणारा नाही आहे, शेतक यांना ते मंत्रिपदच नको आहे, ते ओसाडगावची पाटील की असं त्यांना वाटतं. तरी देखील कृषी मंत्र्यांचा राजीनामा अजूनपर्यंत घेतलेला नाही. आता उद्याच्या ह्याच्यामध्ये काय होईल माहीत नाही, परंतु अजूनपर्यंत घेतलेला नाही. पण एक eknath Khadse यांनी जे आरोप केला हनी ट्रॅपचा, या हनी ट्रॅपचा विषय पुढे संपूर्ण महाराष्ट्रात पसरतोय की नाही पसरतोय तोपर्यंत girish mahajan यांना मंत्रिपदावरनं साईड करायच्या चर्चा सध्या सुरू झाल्यात. म्हणजे तुम्ही विचार करा, या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घ्या की हनी ट्रॅपमध्ये किती मंत्री अडकलेले असू शकतात. जसं संजय राऊत यांनी सांगितलं परवा दिवशी, सध्याच्या महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळामधले अर्धे मंत्री हे हनी ट्रॅपचे शिकार झालेले आहेत, अर्ध्या मंत्र्यांनी हानी खाल्लेले हे, तर मी विचार करा. आणि या गोष्टीला दाबण्यासाठी eknath Khadse यांच्या जावई जर कचाट्यात सापडलाय किंवा अशा पार्टीमध्ये आलेला कळलाय कोणाला, तर मग एकनाथ त्या जावायला अटक केली आणि eknath Khadse किंवा खडसे परिवारावरती दबाव टाकून या सगळ्या विषयावरती पांघरून घालण्यासाठी म्हणा किंवा हे सगळं थंड करण्यासाठी हा दबाव टाकू शक टाकू शकतात. आता जे rohini khadase यांचे पती आहेत हे डॉक्टर आहेत पेशाने, प्राज्वल खेवेलकर का असा सरनेम घ्यायला मी चुकत असेल पण प्रांजल का काहीतरी त्यांचं नाव आहे. ते ह्या राजकारणाशी त्यांचा काडी मात्र संबंध नाही, कधी ना त्या राजकारणाच्या कुठल्या स मोर्चामध्ये सहभागी असतात ना कुठल्या लोकांना जाऊन सांगतात की आमच्या बायकोला मतदान करा किंवा आमच्या वडिलांना सासऱ्यांना मतदान करा. ते त्यांचं त्यांचं वैयक्तिक आयुष्य जगतात. आता वैयक्तिक आयुष्य जगत असणाऱ्या व्यक्तीला वैयक्तिक त्याचं स्वातंत्र्य आहे, तो वैयक्तिक जीवनामध्ये तो काही करू शकतो. तो एकटा त्या ठिकाणी ड्रग्स घेत होता का, किंवा ड्रग्सचा तर त्याचा विषयच नाही आहे, परंतु एकटा त्या ठिकाणी rave party मध्ये होता का? अजिबात नाही. बाकीचे सत्तर ऐंशी म्हणा किंवा जेवढे काय असतील त्या ठिकाणी ज्यातून संख्या समोर आलेली नाही आहे, परंतु ही सगळी संख्या असताना बाकीच्यांची नावं समोर आली नाहीत, परंतु eknath Khadse यांच्या रिलेट नाव असल्यामुळे त्यांच्या जावायचं नाव पुढं आलं आणि मीडियासमोर दिलं. आता ह्या सगळ्या प्रकरणामध्ये चौकशीचा भाग आहे, पण चौकशी करणार कोण? कारण ज्यांच्या हातामध्ये सरकार आहे त्यांचेच लोक हनी ट्रॅपमध्ये आहेत आणि त्यांच्या हनी ट्रॅपमध्ये असलेले लोक वाचवण्यासाठी त्यांना अशा प्रकारच्या कांड करावं लागणार आहेत. भविष्यामध्ये पण भरपूर कांड होणार आहेत. आता या सगळ्या प्रकरणावर ते प्रतिक्रिया काय काय आले ते बघूया. अंजली दमानी यांनी देखील पाठराखण केलेली eknath Khadse यांची, याच मुद्द्यावरती त्यांनी देखील केलेली की प्रत्येक व्यक्तीला वैयक्तिक आयुष्य जगण्याचा अधिकार आहे. आता या सध्या मंत्री आहेत, मंत्री आहेत, बिझनेसमॅन आहेत, ह्या सगळ्या लोकांची जी पोरं आहेत हे काही धुतलेल्या तांदळाचे आहेत का? पोरं सोडा, मंत्री धुतलेल्या तांदळाचे आहेत का? अर्धे मंत्री तर हानी खात बसलेत त्या हनी ट्रॅपमध्ये जाऊन. त्यामुळे वैयक्तिक जीवनामध्ये कोण काय करते त्याच्याशी एवढं काही घेणं देणं नाही आणि त्याला राजकारणाचा मुद्दा बनवायची गरजच नाही आहे. अंजली दमानी यांचंही हेच म्हणणे की ते rohini khadase यांचे जे पती आहेत ते त्यांचं वैयक्तिक आयुष्य जगतायत आणि फक्त आणि फक्त हनी ट्रॅपचा हा मुद्दा बाजूला करण्यासाठी किंवा हनी ट्रॅपच्या मुद्द्यावरती एकनाथ खडसेंचा आवाज दाबण्यासाठी अशा प्रकारच्या कारवाया केल्या जातात. आणि भविष्यामध्ये देखील हनी ट्रॅपचं प्रकरण जे जे लोक बाहेर काढतात त्यांच्या परिवारासोबत म्हणा किंवा त्यांच्यासोबत अशा प्रकारच्या घटना ह्या घडू शकतात.
rohit pawar जे आहेत त्यांनी हे सांगितले की दोषी असेल तर त्याच्यावरती कडक कारवाई करा, भले तो कोणी असू द्या, पण जर ही कारवाई जर तुम्ही सूडबुद्धीनं करणार असाल आणि एखाद्या गोष्टीला दाबण्यासाठी तुम्ही अशा गोष्टीची कारवाई करणार असाल तर ते चुकीचं आहे, असं म्हणत त्यांनी देखील पाठराखण केलेले एक eknath Khadse यांची. असो ते rohini khadase त्यांच्या प्रदेशाध्यक्ष आहेत, महिला पदाधिकारी, महिला त्यांच्या विंगच्या, त्याच्यामुळे ते स पाठिंबा देतील. परंतु तुम्हाला काय वाटतं की प्रत्येकाला वैयक्तिक आयुष्य जगण्याचा अधिकार असताना अशा प्रकारच्या खाजगी जीवन जगणाऱ्या लोकांना राजकारणात आणून राजकारणाचं शिकार बनवणं हे कितपत योग्य आहे? आणि हे सगळं करून hony trap हा विषय जो आहे जो अजून बऱ्यापर्यंत बाहेर आलाच नाही आहे, कारण याच्यामध्ये इतकी मोठ्या प्रमाणामध्ये इतक्या मोठ्या लेवलला हे सगळे लोक आहेत याचा विचार देखील आपण करू शकत नाही. तर एकाला फक्त अटक केलेली आहे, प्रफुल्ल लोढा, आणि ती पुण्याची जी पोलीस अधिकारी जी होती, म्हणजे क-, हो, हो, मला वाटते होमगार्ड होती ती महिला, आणि ठाण्याची ठाण्याची जी होमगार्ड महिला होती ती तिला खरं तर सगळ्यात जास्त तिच्या जीवाला धोका आहे, कारण तिच्यामुळं हे सगळे प्रकार घडलेले आहेत. असो, हे सगळ्या प्रकारावरती तुमचं म्हणणं काय ते नक्की कमेंट करून सांगा. eknath Khadse यांना हनी ट्रॅपचं प्रकरण दाबण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अडकवलं जातं आहे का? तुमचं म्हणणं काय कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी पुन्हा एकदा मी हात जोडून तुम्हाला सर्वांना विनंती करेल, डिस्क्रिप्शनमध्ये जी पोस्ट आहे ती पोस्ट नक्की वाचा आणि तुमच्या शक्तीनुसार जी काही तुम्हाला शक्य असेल ती मदत नक्की करायचा प्रयत्न करा. मी तुमचा आयुष्यभर ऋणी राहील. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.